हॅलो हॅलो, दोन्ही सोनूबाई गायधने.
गायधने मस्त नाव आहे, छान,
हा नाव तर मस्त आहे, बाई पण मस्त आहे,
सुंदर, अति सुंदर.
अति सुंदर, आवाजही सुंदर आहे. यांना गणाच्या माध्यमातून मी एक प्रश्न केला होता की गणेश भगवंताचं राक्षसाशी कधी जमलं नाही, दानवाशी, असुराशी, परंतु एक वेळ दोन राक्षसाचं युद्ध चालू होतं.
असं
बाई म्हणतात गणेशाचं युद्ध झालं म्हणजे त्या राक्षसाबरोबर. प्रश्नच तुम्ही बरोबर नाही ऐकला तर उत्तर बरोबर द्याल काय?
नाही
गणेशाचं काय झालं युद्ध? युद्ध त्या दोन राक्षसामध्ये चालू होतं. गणेश भगवान अचानक गेले आणि त्यांचं युद्ध आधी थांबवलं. त्या युद्धाचं कारण विचारलं. ते कारण जाणून घेतल्यावर त्यांच्या लक्षात आलं की या राक्षसाचा काही दोष नाही आहे, म्हणून याला आश्रय दिला आणि याचा दोष आहे म्हणून याला शिक्षा केली.
नाही ना,
वा मारलं नाही, मारलं नाही. तर कारण कोणतं होतं, त्या दोन असुराचं नाव काय, एवढंच मी विचारलं. काही नावं सांगता का हो काल्पनिक? नाही जमलं ना का सांगू काय? तुमच्यावर जबरदस्ती आहे बाबा?
नाही.
नाही, असं नाही मॅडम. आणि मॅडमने प्रश्न केला मला की म्हणते रामचरित मानसमध्ये श्रीराम नावाचा उल्लेख किती वेळा आला, राम नावाचा उल्लेख किती वेळा आला? तर मॅडम म्हणतात की रामचरित मानसमध्ये रामाच्या नावाचा किती वेळा उल्लेख आला? मॅडमजी, हा काय प्रश्न झाला? याच्यातून काय बोध मिळणार आहे लोकांना? प्रश्न असा करा की ज्याच्यातून काही या लोकांना माहिती मिळेल. समाज प्रबोधनाचं माध्यम तमाशा. चला, काय हरकत नाही, राजाने केली राणी झाली. तुम्ही प्रश्न केला, प्रश्न प्रश्न होते. उत्तर आहे चौदाशे त्रेचाळीस वेळा. तुम्ही ऐकून घ्या आणि मी जेव्हा प्रश्न करतो त्यावेळेस तुम्ही आपला एक व्यक्ती इथे बसवून ठेवा. कमीत कमी तुम्ही तिकडे जाता तर तुम्ही बसा आणि नीट ऐकून घ्या, त्याच्यानंतर उत्तर द्या. आता माझी शायरी आहे का? आ हो आ आ आ अरे ये हकीकत है कोई ख्वाब नहीं, आज ये हकीकत है कोई ख्वाब नहीं. अरे रुतबा दिखाती हो मैडम मगर वह रुबाब नहीं. महफिल तो सजी है मगर आप में वो शबाब नहीं. महफिल तो सजी है मगर आप में वो शबाब नहीं. सोनू मैडम, कुछ भी कहो, ये मेरे सवाल का जवाब नहीं.
जवाब नहीं.
सवाल की तसल्ली होती है जवाब से, और गाने की तसल्ली होती है गाने से.
जवाब से.
ये महफिल कभी खुश नहीं होगी मैडम तुम्हारा मेरा चेहरा देख लेने से. अरे खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, तो हमारी तारीफ होनी चाहिए इस जमाने से. ह्या लोकांकडे आमची तारीफ व्हायला व्हायला पाहिजे. महापुरुषों को मन में बसाया जाता, महापुरुषों को मन में बसाया जाता, हर एक पत्थरों में राम नहीं होता. महापुरुषों को मन में बसाया जाता, हर एक पत्थरों में राम नहीं होता. मोल होता है राजहंस का, गिदड़ों का कभी दांत वैसे ताज शायरी का सबके सर पे जचता नहीं, क्योंकि शायरी करना भी अरे गहरे का काम नहीं होता.
नहीं होता. नहीं नहीं होता.
टोलक चोलक घेतलं की झाले शाहीर, असं शायरी होते काय?
नाही का? सर्वांगीण अभ्यास पाहिजे, एकांगी अभ्यास कामाचा नसते. समजलं काय? प्रत्येक घटकातला आपल्याला अभ्यास पाहिजे, त्याचं नाव आहे शाहीर, नाही का? शास्त्रहिताचे रक्षण करणारा म्हणजे शाहीर, नाही का? मग ते आमच्याकडे आलं पाहिजे, नाही काय? तेव्हा कुठे शायरी आहे का? टाइमपास नाही करणार, कारण का अर्ध्या तासाची वेळ दिली आहे.
हो हो
हा, पुरुषोत्तम भाऊ का ऑर्डर सलाखों पर, पुरुषोत्तम भाऊ ने जो बोला वही होगा.
होगा होगा.
चाल आहे माझी एकोणीसशे सदुसष्टची चाल आहे. धर्मेंद्र आणि माला सिन्हा यांचा चित्रपट आहे तो. आहे का गाणं कसं आहे? आजचे गाणे निघतात, आज निघलं की उद्या गायब, कोणी खात नाही त्या गाण्याले. इतना तो याद है मुझे, हाय, इतना तो याद है मुझे, अरे हाय, इतना तो याद है मुझे कि उनसे मुलाकात हुई, इतना तो याद है मुझे कि उनसे मुलाकात हुई.
इतना तो याद है मुझे, ओ इतना तो याद है मुझे, है इतना तो याद है मुझे, तो उनसे मुलाकात हुई. इतना तो याद है मुझे, तो उनसे मुलाकात हुई.
हाँ, बाद में जाने क्या हुआ, हो बाद में जाने क्या हुआ, अरे हाय, बाद में जाने क्या हुआ, न जाने क्या बात हुई, बाद में जाने क्या हुआ, ना जाने क्या बात हुई.
ए बाद में जाने क्या हुआ, ओ बाद में जाने क्या हुआ है, बाद में जाने क्या हुआ, न जाने क्या बात हुई. बाद में जाने क्या हुआ, न जाने क्या बात हुई.
आज दिवसभराची तुझी ना माझी साथी आहे. सोनू मॅडम, आज दिवसभराची तुझी ना माझी साथ आहे. तुझा दिवा असेल तेलानं भरला तर या पुरुषोत्तमची पिळलेली वात आहे.
वाह
लहान माणसाकडून शिकता येते, हा त्याचा अर्थ आहे. नाही तर म्हणशील ते म्हणते सुरमा तुमची वात जळली आहे म्हणते, दिसते का माई मिशी जळली? काही बोलायचं म्हणजे बोलायचं का? वा रे वा. आज दिवसभराची तुझी ना माझी साथ आहे. तुझा दिवा असेल तेलाला भरला म्हणजे ज्ञानाचा, समजलं का? तर माझी पिळलेली वात वाईट बोलायसाठी हे विचारपीठ नाही मिळालं तुला आणि मला.
वाह
लक्षात ठेव सोनूबाई, माझ्या मुलाला दूध पाजणारी तुझी जात आहे.
जात आहे.
बायको नाही म्हटलं ना म्हणणारही नाही आणि मनाची गरजही नाही आहे. ह्या दोन दोन आहेत, का करायचं आहे हो की नाही? जास्त नाही सांभाळणं हो नाही का? म्हणून तिसरीची काही अपेक्षा नाही आहे. माझ्या पोराला दूध कोणी पाजलं?
बाई
बाईला. आणि तू सुद्धा कोण आहेस?
बाई आहे.
बाईची जात आहे. म्हटलं ना मी जात आहे, वेगळे अर्थ काढायचे नाही, समजलं काय? ऐक माझं गाणं. मी एक शहाणा पाहिला, हो हो, अरे मी एक शहाणा पाहिला हाय, आणि मी एक शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला. मी एक शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला.
मी शहाणा पाहिला, हो मी शहाणा पाहिला, मी शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला. मी शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला.
आ मी एक शहाणा पाहिला, हो हो, मी एक शहाणा पाहिला, अरे हाय, मी एक शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला. मी एक शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला.
मी शहाणा पाहिला, हो मी शहाणा पाहिला, मी शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला. मी शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला.
हो हो हा हा हा
मी शहाणा पाहिला, हो मी शहाणा पाहिला, मी शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला. मी शहाणा पाहिला जगाच्या उलट वागला.
पाहिला है, मी एक शहाणा पाहिला जो जगाच्या उलट वागला. काय म्हणतो? इतिहासातलं उदाहरण आहे मॅडम, ऐतिहासिक गाणं आहे. तुम्हाला विचार करायचा, मी एक असा शहाणा पाहिला जो जगाच्या उलट वागला. आणि पुढं काय म्हणतो?
सांगा.
त्या मूर्खाच्या बाजारामध्ये, त्या मूर्खाच्या बाजारामध्ये, अरे हाय, त्या मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव भला लागला. मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव भला लागला.
हे मूर्खाच्या बाजारामध्ये, हो मूर्खाच्या बाजारामध्ये, हाय मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव त्याला लागला. मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव त्याला लागला.
आ मूर्खाच्या बाजारामध्ये, हो हो मूर्खाच्या बाजारामध्ये, हाय मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बरा लागला. मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बरा लागला.
मूर्खाच्या बाजारामध्ये, हो मूर्खाच्या बाजारामध्ये, हो मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बरा लागला. मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बरा लागला.
मी एक शहाणा पाहिला जो जगाच्या उलट वागला आणि त्या मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बरा लागला.
होय ना.
म्हणजे त्याला किंमत चांगली मिळाली, लोकांनी त्याला पसंत केलं.
हो हो ना.
जगाच्या उलट विचारधारा मांडली तरी त्याला पसंत केलं.
हो हो
समजलं का? आज पूजनीय आहे तो, पूजनीय आहे, समजलं का? आणि हा जगाचाच इतिहास आहे, भारताचा इतिहास आहे. जो प्रवाहाच्या दिशेने वाहिला तो वाहतच गेला आणि जो जगाच्या उलट वागला त्याचं नाव झालं. समजलं काय?
हो ना.
गाडगे महाराजांनी कर्मकांडाची पुरी धज्जिया उडवून टाकली.
होय हो.
समजलं काय? अनेक संतांनी धज्जिया उडवून टाकली, काय काय विचाराची, पण तेच पूजनीय आहेत. समजलं का? आणि ज्याने जोपासलं त्याला कोणी कुत्रही खात नाही.
हो हो.
आज अशी परिस्थिती आहे मॅडम. आणि म्हणून हा माणूस तुम्हाला शोधायचा आहे, भगवान बुद्ध सांगायचा नाही.
नाही.
काय म्हणतो ऐका. घरी आहे ते दारी आहे, आणि वावरी आहे ते बापा शिवारी आहे. काय म्हणतो मॅडम?
काय?
अगं घरी आहे ते दारी आहे, वावरी आहे तरी ते शिवारी आहे, आणि तरी लोकांना बायाचीच नवारी आहे.
नवारी आहे.
माणसासंग दुय्यम नाही ठेवत लोक.
नको.
होय, माणसाची ना बाईची पाहिजे.
बरी वाटते.
बाई म्हणलं म्हणजे आजही नवल आहे लोकायले, नाही का? येते कधी माधुरी दीक्षितले उद्घाटनाला बोलवलं असतं का नाही?
बाप.
आणि पुरुषोत्तम हजाराने म्हटलं असतं, ए मधातून थोडासा रस्ता सोडा, बाकीचे लोक इकडे व्हा आणि इकडे बाकीचे लोक इकडे व्हा, मधातून रस्ता सोडा, कारण इथून माधुरी दीक्षित स्टेजवर येणार आहे.
हो ना.
का माधुरी दीक्षित येथून जाईल ना, मी अलग हो?
नाही.
त्या बैल खूपच झाली.
हो ना.
आले लोक कापल्यानं उठलेले असते. पुरुषोत्तम भाऊले म्हणलं असतं, भाऊ दोन रट्टे मार, पण मी येथून उठत नाही.
नाही.
काहून नाही उठत का? अरे कमीत कमी पदर तर लागल.
हो ना, दीक्षित ते
एवढं
काय रे पाल जातो भाऊ, आम्ही गरीब माणसं माधुरी दीक्षितले. तुला बोलवलं धन्यवाद भाऊ, पण मी उठत नाही, जा म्हणा मग उघडव चालन. एवढं बाळ मला म्हणून माझं म्हणणं आहे, घरी आहे ते दारी आहे, वावरी आहे ते तरी लोकांना बायाची लबाडी आहे.
शिवारी
अरे गाडी चालवायला भेटे का नको भेटे, काय काय तर पुसण्यावालीच आहेत.
हो
गाडी पुसाले.
तो काय करत होता शहाणा ते ऐका. तो दिवसा घे झोप, रातीला घे माप, या धरतीचे पाप संपवाया.
ए, या धरतीचे पाप संपवाया, या धरतीचे पाप संपवाया,
तो दिवसा घे झोप, रातीला घे माप, या धरतीचे पाप संपवाया.
या धरतीचे पाप संपवाया, या धरतीचे पाप संपवाया.
चुकवाया जन्म मरण, किती क गेले शरण, धरिले त्याचे चरण पडले पाहाया.
तरी एकाचे करण पडले पाया, तरी एकाचे करण पडले पाया.
तो दिवसा घे झोप, रातीला घे माप, या धरतीचे पाप संपवाया. चुकवाया जन्म मरण, कित्येक गेले शरण आणि धरले त्याचे चरण पडले पाया. तो अभिवचनाला जागला, हो हो अभिवचनाला जागला, अरे हाय हो हो. तो अभिवचनाला जागला, तो अभिवचनाला जागला, तरी भाव बल लागला. त्या मूर्खाच्या त्या मूर्खाच्या बाजा त्या मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बला लागला. त्या मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बला लागला.
ए मी एक शहाणा व्हायला, हो मी एक शहाणा व्हायला, मी एक शहाणा व्हायला, जगाच्या उलट वागला. मी एक शहाणा व्हायला, जगाच्या उलट वागला.
हो कटू फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते,
मिलते
और नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते.
चलिते
कटू फूलों में मीठे मकरंद नहीं मिलते, नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते, उसे ठोकर मारू कैसे जिसे मेरे जूते भी पसंद नहीं करते.
नजरों में सलते. क्या बात.
तुम्हाला वाटत असेल की शाहीर आम्हाला जुते सांगते ना, मी तुम्हाला जुते नाही सांगत ना, जोडे नाही सांगत ना, चपला नाही सांगत.
नाही नाही.
समजलं काय? माझ्या प्रत्येक शेरामागे भावार्थ आहे, अर्थ आहे. समजा आपण दगडाला ठेच मारली, पाय फुटेल का दगड फुटेल भाऊ?
पाय फुटेल.
म्हणून माणसाला सोचून समजून पवित्र टाकलं पाहिजे, हा त्याचा मतलब आहे. समजलं काय? आलं तुम्ही आम्हाला जुते सांगितलेलं आहे, माझा कोणता शेर तसा नाही आहे. समजलं का? आहे का पुढे मी काय म्हणतो?
सांगा.
आहा हो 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 आया. त्याला सदा मूर्खाची संगत, त्या माणसाला सदा मूर्खाची संगत होती.
होय ना.
हे तुम्हाला उदाहरण सांगून आले ओळखासाठी का तो मनुष्य कोण असेल. सदा मूर्खाची संगत होण्याआधी दिवंगत, नाही जीवनात रंगत अहिकतेच्या.
नाही जीवनात रंग ऐकेच्या, नाही जीवनात रंग ऐकेच्या,
पंचाचा पंचनामा तोही नाही आला कामा, धारे वाहिला सुदामा संत तेच्या.
धारवाईला सुदामा पंतेच्या, धारवाईले सुदामा पंतेच्या.
सदा मूर्खाची संगत होण्याआधी दिवंगत, नाही जीवनात रंगत अहिकतेच्या. अहिकता म्हणजे संसाराच्या. पंचाचा पंचनामा तोही नाही आला कामा, धावे वाहिला सुदामा संत तेच्या. त्याने प्रपंच वेशीला टांगला, हो त्याने प्रपंच वेशीला टांगला. अरे हाय प्रपंच वेशीला टांगला, तरी भाव बला लागला. मूर्खाच्या बाजारामध्ये तरी भाव बला लागला.
ए मी एक शहाणा पाहिला, हो मी एक शहाणा पाहिला, मी एक शहाणा पाहिला, जगाच्या उलट वागला. मी एक शहाणा पाहिला, जगाच्या उलट वागला.
शाहिरा शाहिरा प्रपंच वेशीला टांगला तरी भाव बरा लागला, बरोबर आहे ना? प्रपंच त्याला वेशीला टांगला तरी मूर्खाच्या बाजारामध्ये त्याला भाव बरा लागला. आज तो पूजनीय व्यक्ती आहे, समजलं काय? असे अनेक पूजनीय व्यक्ती आहेत, पण तुम्हाला तो नेमका तोच व्यक्ती सांगायचा आहे, समजलं का? तो मूर्खाच्या संगतीनं राहिला, समजला का? पण मूर्खाने सुद्धा त्या बाजारामध्ये त्याला भाव बरा दिला. आज जगामध्ये त्याची किंमत होत आहे. चांगल्या चांगल्याचा आराध्य आहे तो व्यक्ती. ऐका मॅडम, शेवटचं कडवं आहे. मैं शायर उसे समझता हूँ, मैं शायर मैं शायर मैं शायर उसे समझता हूँ जो हर बात पे शेर लिख दे. अरे मैं गुरु उसे मानता हूँ जो हर इंसान को सीख दे. दान जमाने के दानवीरों से मेरा मशवरा होगा, जमाने के दानवीरों से मेरा मशवरा होगा. किसी पे मांगने की नौबत ना है, अगर देना है तो किसी को ऐसी भीख दे. समझ क्या है? किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, यूं बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है.
क्या बात है.
किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, यूं बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है. रोज सपने में जो मिलता है वो हकीकत में आ जाए तो क्या बात है.
क्या बात है,
कुछ लोग मतलब से पास आते हैं मेरे, कोई बिना मतलब के आ जाए जिंदा रहने तो कत्ल करके तो सब ले जाएंगे दिल मेरा.
क्या बात है,
कोई जरा बातों से बहला दे तो क्या बात है. जिंदा रहने तक तो खुशियां दे दूंगा सबको, पर किसी को मेरे मरने पर भी खुशी मिल जाए तो क्या बात है, क्या बात है, क्या बात है. सुनिए, त्याला आन दहा दिशाची नव्हती भीती विनाशाची, नव प्रभात विष नव प्रभात उषाची उरी जात.
हे नवप्रभात उषाची उरी जाते, नवप्रभात उषाची उरी जाते.
त्याच्या मागे पुढे किती त्याची सांगा हो प्रचिती. उजळा मीराच्या राती उरी जात,
उजुराती मियाच्या राती उरी जात, उजुराती मियाच्या राती उरी जात.
त्याचा पुरुषोत्तमाला दह लागला, त्याचा पुरुषोत्तमाला दह लागला. अरे हाय, आणि पुरुषोत्तमाला हात लागला तरी भाव बला लागला. मूर्खाच्या बाजारामध्ये तर भाव बला लागला.
मी एक शहाणा पाहिला, ओ मी एक शहाणा पाहिला, मी एक शहाणा पाहिला, जगाच्या उलट वागला. मी एक शहाणा पाहिला, जगाच्या उलट वागला.
ओहो हो आहा गा आ हो हो आ आ.